नमस्कार मित्रांनो, हे वातावरण थोडं तुम्हाला शांत शांत दिसतं या. अं, असं काय नाही एवढं की काय झालं, म्हणजे विषय झाला होता काय की नॉर्मली विषय होता, पण आता परत तुम्हाला काळजी लागायची म्हणून ब्लॉग खास इथं बनवतोय. अं, तर प्रियंका आता घरी यायला नको म्हणते माझ्याबरोबर, तर का नको म्हणते काय कळा नाही त्याचं. अं, त्या अगोदर काय झालं तो सांगतो. आता इथं गेम घ्यायला खाल्ल्या घरी आलतो, कृष्णाचा गेम घ्यायला. आणि विषय असा होता की ही चेंडू इथं, ही चेंडू ही चेंडू तुम्हाला सांगतो, असं पूजाने प्रियंकाने पातीला घेऊन थांबायचं आणि तिकडनं पोरांनी टाकायचं, ह्यामध्ये झेलायचं. नाही झेलला तर हा पावडर डबा तुम्हाला सांगतो होता, ज्या ज्याचा चेंडू पडलाय त्याने लावायचं तोंडाला. तर पूजाला दोनदा लावलं, एकदा लावलं, किती वेळा लावला तुला?
एकदा एकदा.
एकदा. तर एकदा हिच्याकडनं पडलं म्हणून एकदा कुणी लावली पावडर हिला? राधून राधून लावली.
राधाने.
तर मग नंतर ठरल्याप्रमाणे समजा झालं. आणि नंतर आलं प्रियंका राज, प्रियंकाकडनं बॉल पडला. तर प्रियंकाकडनं बॉल पडल्यानंतर ओमने पावडर लावायची होती, पण हे म्हणले मला पावडर लावायची नाही, कारण ही पावडर तिला उत्ती या तोंडाला. मग दुसरी पावडर आणली सागरने, ही तर ही पण नको लावा, म्हणजे अशी नाटकी चालू केली. मग मग माझं सांगा बरं, डोकं हलन का नाही? चूक काय आहे माझी की बाबा आपलं समजा एवढं यूट्यूब फॅमिली प्रेम करते, एवढं कृष्णाचे चॅनेल आपण व्हिडिओ घ्यायला एवढ्या लांबनं घरून कामधंदा सोडून येतोय, आणि मग ती पूजा पाय तशी वागते. तुम्हाला सांगतो काय म्हणन ती करते. आणि हिला म्हणलं की ही जी नाटकं सारखं दुखणं बाळातनं चालूच असते, म्हणून मला आला राग. मग मी काय केलं, गेमच थांबता थांबवला. मग थांबवला, ते तिचं माझं थोडं झालं. मग तिला जरा समजून सांगितलं आणि माघारी बोलत होती. आणि मग तुम्हाला सांगतो नवऱ्याने बोट दिलं गप बसतो, एवढं प्रेम करतो हे करतो, म्हणजे तुम्हाला सांगतो त्याचा फायदा घेऊन आहे असं मला वाटतं. एवढं काय कमी आहे तुम्हाला सांगतो. हा मग तेवढ्यात तुम्हाला सांगतो ह्याला सांगितलं, मी म्हणलं बंद करून टाकते, गेमच घ्यायचा नाही, गेम कॅन्सल केला इथंच. आणि थोडी तुझी माझी झाल्यानंतर पांडू आला खाली, पांडूने समजून सांगितलं आणि आता बसलो, बराच वेळ झाला, आता घरी निघालो.
मग ते लाईट
पण घरी जाताना विषय काय होतोय काय, तर ही म्हणते यायला नको. का नको यायला?
नाही येत मला.
बघितला हसतीच आहे. म्हणजे हिला समजून सांगितलंय आईने मी की बाबा हे बघ आपलं व्हिडिओ बनवणं काम आहे, तिथं लाजून कुजून जमत नाही ना, नाही लाजायचं. काय तुला काय कमी, काय तर आजपर्यंत तुला हात लावला आहे, काय केलंय का, गुढीत आहे समजा. तर ही हिला काय काय म्हणते, काय काय म्हणते?
अरे तू घरी गेल्या भांडणं करशील, तिला वाटतं की मला जिंतीला नेऊन सोडतात काय की, घरी म्हणून नेताना जिंतीला नेऊन सोडतो. तुझा असला राग आधीच रागीट बोका जातो, तुझं काय सांगता येत नाही, तिला घरी नेऊन भांडणं करशील ती संग.
आता उद्या पोरीचा बर्थडे, मी तिला जिंतीला कशाला सोडल?
काय भरोसा तुमचा?
आणि तुझं काय सांगावं, जिंतीला म्हणशील ते
एक तर म्हणते
हा
घरी म्हणशील आणि जिंतीला नेऊन सोडशील.
तर घरी नेतो म्हणतात आणि डायरेक्ट पुढचा रस्ता धरतात, थांबवत पण नाही. किती गारला, कपडे नाही काय नाही. गेल्यापर्यंत तसंच केलं नाही तुम्ही सोडवलं.
काय केलं गेल्या वेळाने? कुठं?
म्हणला चल घरी, तसंच पुढचा रस्ता धरला सावडीचा.
हा
तिला चल घरी म्हणला ना डायरेक्ट जिंतीला नेऊन सोडले.
कपडे पण नाही काय नाही, तसंच नेलं.
रातचा अंधार अंधारचं दहा वाजता आम्ही म्हणतोय सोमा कुठे, सोमा कुठे, सोमा ताईला फोन केला, ताई म्हणली सोमा आला.
मग माझं डोकं तेवढं हलवलं होतं मित्रांनो. इथून मी
अरे असं कसं डोकं हलतंय तुझं? अरे ये
सत्तर किलोमीटर गेलतो रातचं, इथनं दहा वाजता. हिने ती राज्य घेतलं नाही, हाय अशी गाडी बसवली. इथनं सांगितलं होतं हाय आता हिला सोडतो. चालू डायरेक्ट रातचं एका तासात तर तायपाशी गेलो आणि पुरीला थंड वाजायला लागली म्हणून ही दोघीला सोडलं आणि राधूला नोमला घेऊन मोटरसायकल मी रातचं माघारी आलतो. बरं जाऊ दे. मग हिने तसं मला रा नवऱ्याला चिडीला घालव का? आपला नवरा काय म्हणतोय, काय तुला काय सूर्य चढवतोय का कशावर चढवतोय? तुला फक्त एवढंच म्हणतोय मी की बाबा दोन पायावर चल, थोडं तोंडाला पावडर लाव. जी नॅचरली आपण रोज उठल्यानंतर आंघोळ केल्यावर कसं नटतो तसंच थोडे पावडर लाव. त्याला पण ही नको नको करते, मग राग येईन का नाही? बरं हिने कुठली गोष्ट माहितली नाही दिली सांगा. पोरांना खाया पिया त्याला डब्यापासून एवढं तिला म्हणजे कष्ट म्हणजे माहीत नाही समजतं. तरीही असं केलं मग नवऱ्याला येतो राग, हट्टीपणा केला. हा मग अशा गोष्टी झाल्या तर मग आता घरी यायला नको म्हणते. पण घरी का तर तिला वाटतं की अजून बाहेर नाही येतं गोड म्हणून डायरेक्ट मला सोडून येतं. एवढा पण डोकं पडलेला नाही तुझा नवरा की बाबा तुला सोडून येईन. उद्या दुर्गाचा बड्डे, उद्याची तयारी करायला आम्हाला कपडे पण आणायला जायचे. आता पाऊस येतोय म्हणून आजचं कॅन्सल केलंय, उद्या आम्ही सकाळ जाणार आहे कपडे आणायला.
जा आणि जा जा.
जमलं तर आता पण जाता जाता घेऊ शकतो, बघू काय होतंय. कपडे घ्यायचे ती नको येडवणे करू.
आत्याला घे, आत्याला पण घे.
हा
आता सम आत्याला यायला एवढ्या गाडी बसते का सगळीजण? आता माघारी लावू मग येते.
नको माघारी. आधी आत्याला सोडव, मग मला न्यायला या.
अरे तुझं काय डोक्यावर पडले काय? तुला आता किती समजून सांगितलंय, त्या पूजाने सांगितलंय, मी सांगितलंय, सागर आणि पांड.
अरे अरे तिला वाटतंय की गोड बोलून न्यायचं मला जिंतीला सोड सोडचं पावडर लावले नाही म्हणून. तसं काय येडं करू नको ना.
अरे
तर मी येते बाबा, तुम्ही मोराचा मी चलत येते ना. तर जा लेकर घेऊन आम्ही दोघी चलत येतो मागणं.
मी आत्याला
हां चलत येतो आम्ही.
अरे या डोकं फिकं तुझं हल्ल.
तू बिनविश्वासी माणूस आहे.
काय करायचं आता? काय
मी प्रियंका येतो चला, तू लेकर घेऊन जा घरी आणि लेकर घेऊन घरी जा.
हा
प्रियंका मी येतो चलत. तुमची अजून घरी गेलं का भांडण व्हायचे बाबा, माझ्या जीवाला तापू नको उगा, मला काळजी लागायची. घरी गेला का तिकडे गेला, घरी गेला तिकडे गेला.
बघितलं आईचं म्हणणं काय येत आहे?
मग काय तर घरी गेलं म्हणजे मग मी असल्यावर भांडणं करायचं नाही. लेकरं बाळ आपल्या घरात घेतलं
काय हे राधू आहे, अरे पाऊस येतोय आणि मी असल्या पावसाच कशाला सोडून हिला कुठं?
तुला काय पावसान पाणी आलं
चल उगा नाटक नको,
सोडतात पावसात.
राधाला काय कळत नाही.
नाटक नको करू, चल चल.
हा चल की,
हात का दाबतोय?
चल चल ए चल
हे जा प्रियंका, मी येते मागणं, बुक बुटू सोडतोय ते. चला तुमच्या मागं येते मी लगेच.
चल, नाही काय करत ए, डोकं पडले काय
चला बसा गाडीवर. ती एकदा क- तसा करेल काय सारखंच करेल असं.
उगा. आता आता घेतले ना गोडे समजा, एवढं हे असतं तर मी ब्लॉग पण बनवलं नसता. हा आता ब्लॉग बनवतो म्हणजे रागात असल्या मी ब्लॉग तर बनवतो का? डायरेक्ट सोडून आलो असतो की. हा आता पांडूनी सांगितलंय की बावड्या वहिनीला घरी गेल्यावर काय म्हण नको.
बरं चला, नका भांडणं.
आणि मी तर काय कशाला काय म्हणतोय. आता किती वाजले संध्याकाळचे? हा, आठ वाजत आले. हा नाहीतर काय कर सागर, चल तू माझ्या बरोबर, आईला घे एका गाडीवर आणि आम्ही आम्ही दोघे एका गाडीवर बसतो. हा
नको, मी बसते तुझ्या गाडीवर, ही बसून सागरच्या गाडीवर. तुझं काय सांगता येत नाही.
जमतंय, काय नाही अडचण.
तू बिनविश्वासी आहे, त्याचं काय सांगा. पळवली की पळवली इकडं गाडी दुसरीकडं, वा रस्ता राहायचा घराचा इकडं आणि तू जायचं निघायचं इकडं.
एवढा पण राग नाही माझा, नको टेन्शन घेऊ.
हा
हाय तस तसलं तसं.
हा तसलंच आहे काय.
बरं चला, नका हाताने उशीर करू, आता स्वयंपाक करायचा जाऊन अजून.
बरं चल, दळण पण टाकलंय.
हा जा जा.
उद्याच्याला आणू कपडे, आता नको पावसा पाण्याचा, आता इथंच उशीर झाला. इथं तुंबून बसली. आता तिला कसं तरी गोड बोलून हसवलं, हे केलंय, सांगितलं समज. अरे तुला काय आई म्हणले तुला काय सुळा चढवतोय का ती तवा? तुला फक्त पावडर लावाय, पण प्रियंका तू असं केलं बारकं पोरगं पण म्हणेन प्रियंका हट करू पणा करते, चुक आहे तिची, कुणी म्हणणार आहे? मग येईन ना राग कोणाला येत नाही. चला बरं या या चला चल चल.
ये चल ग पुढे का, चल.
हिला आता घरी घरी वाटतंय की मी गाडीवर लगेच आता बसवीन आणि ही करेन, येईन तिला सोडून. कशाला सोडतोय आणि फिरतोय काय करतोय. चल हा हा चला.
मी माम्या पावडर लावून.
कुठली घेतो सागर गाडी तू? हा जम जमतंय. ए प्रियंका बस मग त्या गाडीवर, चला आहे तू माझ्या गाडीवर.
हा चला.
आणि तू कुठं ओम्या, तू सागर त्याच्या गाडीवर बस. राधू तू माझ्या बस, तू नको आता. उद्या शाळा आहे कृष्णा, उद्या सोमवार आहे, सोमवार आहे उद्या. काय उद्या रय रविवार नाही आहे त्याला घे, नाही तर पांड्याला बोलव. सकाळी उठायला मी उठतो नऊ वाजता, आणि ह्याची सकाळी शाळा आणि हे गाडी एवढी बसते ना का तर? हा नाही नाही बसणार.
नाहीत बसणार एवढी गाडी.
हा
हा, दोन गाड्या म्हणल्या बसतील की दोन गाड्या.
कशाला नाही तर राव, ए चल उगं नको नाटक करू, चल. एवढं तुला काय खातो पितोय होय तेव्हा. चल ए फो ही कर.
प्रियंका माझा मोबाईल घेऊन जा, तुझा मोबाईल आहे. जसं काय केलं की मला लगेच फोन कर, लगेच सागरला घेऊन येते मागणं, पांडवला घेऊन येते.
अहो ते मोबाईल पण माझ्या हातात नाही हिसकावून घेतात गाडी.
हा सागरचा आहे मोबाईल, सागरच्या गाडीवर चालली ना तू.
आहे का पाकच कटरच मला करून टाकलं. मग ते मोबाईल पण माझ्याकडनं इस करून घेतात आणि मला सोडून घेतात. हिला अवघडच आहे आता काय करावं. एक काम कर ग बाया, घरात चावी देतो, तू जा तिकडं जाऊन राहा. मी काय करतो इथं राहतो, पांड्यापाशी झोपतो. जाऊ तुम्ही दोघे जाऊन, आईलाच घेऊन झोप आता. हा जा जा आईला घेऊन झोप, काय नाही.
हा सकाळच्या पारी येतो.
आणि धर घरात चावी देतो तुला, धर.
दे.
नाही म्हणलंय का तू? तर करायचे.
पूजा करीन स्वयंपाक, जेवा खावा आणि झोपा. आम्ही जातो तिकडे दोघी जणी, तिथं क- असला स्वयंपाक खातो.
हा जावा तुम्ही, जावा झोपा फिपा, मी इथं झोपतो, काय नाही अडचण. आता माणसावर विश्वासच नाही म्हणल्यावर काय आता. ते म्हणते सोडून याचा ना हाणताचं काय एवढं, पण माणसाने मग डोकं हलवायचं नाही ना पहिल्यांदा. चल नाटक करते या, हसती या, बघ कशी हसती या, हसती. दे इकडे चावी, चावी दे. हा चल रे बस, चल बरं घरापर्यंत चला तुम्ही, चला चला बस बसा.
बसा गाडी सगळी.
डुगे माव, डुगे माव, तुझं बड्डे ना उद्या.
हॅपी बर्थडे दुर्गा, तुला हॅपी बर्थडे आताच.
दुर्गा माझ्या गल्ला पण हॅपी बर्थडे.
Happy birthday.
हा, तिला काय करायचं
तिला हॅपी बर्थडे म्हणजे
हात देते की पण भाऊजे.
देते ते हात.
तिला बाद झालं गोड खायला भेटलं तर.
हा
उद्या केक.
चला, बड्डेची तयारी उद्या अजून करायची. तर तुम्ही भरपूर शुभेच्छा दिल्या, बऱ्याच जणांनी दिल्या बड्डेच्या आधी ॲडव्हान्समध्ये, त्यांचा अगदी मनापासून धन्यवाद. आमचा बड्डे कसा होतोय आज संध्याकाळ आणि कोण कोण काय काय गिफ्ट देतंय आणि आपण जेवण काय ठेवतोय, दाजी ताई, म्हणजे लय मोठा करायचा नाही, छोटाच करायचा आहे, घरच्या घरीच आपली छोटीशी फॅमिली, घरची घरी. तर बघू कसं होतंय काय. बाकी तुमचं प्रेम राहू द्या. आणि एवढा इशू काय नाही की प्रियंकाचा माझा भांडणाचा, शेवटी मला पण काळजी, पण ती कसं हटकुरापणा करते. एकदा लय हटकुरापणा केलता गेल्यावर, लय लय की माझं डोक्याच्या बाहेर गेलतं, म्हणून रागाच्या भरात काय तिला काय रस्त्यावर सोडलं नव्हतं किंवा कुठं सुरक्षित जाग्यामध्ये ताईपाशी सोडून आलतं. थोडं झिरो द्या म्हणलं होतं, म्हणजे तिला कळन काय असतं ते, मुद्दाम करायचं काय ते. मला पण काळजी होती. आता तिला गेल्या वेळेसारखं भीती वाटते की मला सोडतोय काय की तिकडं अजून, पण असं काय नाही, आता जातो घरी. बरं चला, ए बसा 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 बसा, चला राहतो, चला बिर्याणी करायची उद्या.
या नी बिर्याणी
बरं बघू
बघितलं बिर्याणी.
काय
काय बिर्याणी करा
माझ्या आली, माझ्या पप्पाला माझं नाव सांगते वय. नाही तिला म्हणलं उद्या दुर्गाच्या बर्थडेला काय आहे.
करा बिर्याणीच आहे, बिर्याणी कोशिंबीर हे ते
ती म्हणली की मला, मी म्हणलं कोणाचं ऐकलं, म्हणली पप्पा आत्याला सांगत होतं तेव्हा मी ऐकलं.
हा ना.
तुम्ही काय सांगत होता का ना आपण बाहेर करू बिर्याणी समजेल.
हे आपलं रो हाऊस आहे बघा, हे लाईन आहे अशी रो हाऊसची, बघितले का एवढे इथं आपलं आहे. इकडं पण कामच चालू आहे, बिल्डिंगचे मोठे मोठे असे कामं चालू आहे. बरं चला निघतो आता, बाय, गुड नाईट मित्रांनो.